आला आला गणराया, सण उत्साह आनंदाचा, ध्यास पर्यावरण संवर्धनाचा, म्हणूनच यंदाचा बाप्पा कागदाचा. परंतु बाप्पा, यंदा सोडव प्रश्न आपल्या या राष्ट्राचा. का होतोय ऱ्हास आपल्या भारतीय संस्कृतीचा? सांग पुन्हा सर्वांना, तू श्रेष्ठ ठरला मातृपितृपूजनाने, परंतु आजचा माणूस वैतागलाय आई वडिलांच्या असण्याने. तुझी माता पिता परिक्रमा ठरवली आजच्या माणसाने फक्त एक भूतकथा आणि वृद्धाश्रम बांधून केली आपल्या राष्ट्राची व्यथा. खरं खरं सांग ना बाप्पा, हिंदू संस्कृतीच्या फक्त आता राहिल्यात का गप्पा? आपल्या भारतात एकूण एक हजार एकशे पन्नास वृद्धाश्रम, पण त्यात एकही मुस्लिम वृद्धाश्रम नाही रे. लोकमान्यांनी गणेशोत्सव साजरा करून समाजात रुजवली भावना ऐक्याची, आणि आम्ही आम्ही तुला आणतो सांगायला व्यथा आपल्या राष्ट्राची. खरंच आपल्या राष्ट्रात काळाची गरज वृद्धाश्रम? ही गोष्ट समाजात आणण्यासाठी आपल्यासमोर येत आहे आर के सिस्टीम सोल्युशन. आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाप्पा तूही कर हं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.